नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आमच्या यशसंपदा स्पर्धा परीक्षा केंद्र वणी यांच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत द्विवार्षिक चक्रवाढ व्याज. मित्रांनो, चक्रवाढ व्याज हे जे टॉपिक आहे आपल्याला बिना सूत्रांनी शिकायचं आहे. सूत्राविना म्हणजे काय, आपल्याला इथे सूत्राचा वापर करायचाच नाही. आपल्याला फक्त 1 ते 30 पर्यंतचे, जवळपास 1 ते 30 पर्यंतचे आपल्याला सर्व वर्ग आणि घनपाठ करायचे. काय करायचं, वर्ग आणि घन. आणि जे पर्सेंटेज लिहितो आपण, जे पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी, टक्केवारी आपल्याला फ्रॅक्शनमध्ये लिहिता आले पाहिजे. काय, फ्रॅक्शनमध्ये. मित्रांनो, आपण आता सुरू करू द्विवार्षिक चक्रवाढ व्याज. आता आपण पहिलं गणित बघू. का पहिलं गणित, पहिलं गणित काय आहे मित्रांनो, रुपये 45,000वर 15% वार्षिक दराने 2 वर्षाच्या शेवटी किती चक्रवाढ व्याज उत्पन्न होईल, किती चक्रवाढ व्याज उत्पन्न होईल. आपल्याला काय विचारलं मित्रांनो, इथं आपल्याला विचारलं आहे की चक्रवाढ व्याज किती, किती चक्रवाढ व्याज उत्पन्न विचारलं मित्रांनो. आपल्याला विचारलं आहे की चक्रवाढ व्याज विचारलं. मित्रांनो, 15% आपण कसे लिहितो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं 15% आपण हे लिहितो. मागच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलं 15% कसे, 15% म्हणजे कसे, शंभराचे 15वा भाग असं लिहितो ना, 15%, तर शंभराचे 15 म्हणजे 15%. त्याला आपल्याला शॉर्ट फॉर्ममध्ये काय करायचं, शॉर्ट फॉर्ममध्ये काय लिहायचं, 5 भाग जाते, 5 3 15, 5 2 10, 0 0, म्हणजे काय होईल मित्रांनो इथं हा 15%, 15% मध्ये किती झाले 3/20, बरोबर, 3/20, बरोबर. 3/20 म्हणजे काय, ते 20 आहे, त्याजवळ जी रक्कम आहे रक्कम त्यावर व्याज मिळेल तुम्हाला 3 रुपये, म्हणजे 15% होतं. आता मित्रांनो आपल्याला का 15% वार्षिक दराने 2 वर्षाच्या शेवटी किती चक्रवाढ व्याज मिळेल, म्हणजे मित्रांनो तुमच्यापाशी 20 रुपये आहे, तुमच्यापाशी किती आहे, 20 रुपये आहे, बरोबर, किती 20 रुपये, बरोबर. तुम्हाला त्या 20वर 3 रुपये व्याज मिळेल, मग तुमच्यापाशी किती रुपये होईल ते, 20 अधिक 3 म्हणजे हे 23, बरोबर. हे का पहिल्या वर्षी, हे का पहिले वर्ष काय होईल हे पहिल्या वर्षी मिळेल. ती पहिल्या वर्षी, बरोबर. दुसऱ्या वर्षी किती मिळेल मग? दुसऱ्या वर्षी तुम्हाला 20 रुपये तुमच्याजवळ होते, त्यावर तुम्हाला 3 रुपये व्याज मिळालं, ते 23 झाले. झाले 23 झाले. आता काय करायचं मित्रांनो, आता यांचा गुणाकार. आता गुणाकार म्हणजे काय, 20 आणि 20चा गुणाकार म्हणजे त्याचा वर्ग होतो. 20चा वर्ग किती होते? 400 होते, बरोबर. 20चा वर्ग किती होते? 400. आणि 23 गुणिले 23 त्याचा पण वर्ग होतो, त्याचा वर्ग किती होते? 23चा वर्ग 529 झालं. हे काय, हे मुद्दल आहे. काय आहे? हे आहे मुद्दल, बरोबर. ही काय, मुद्दल अधिक व्याज. काय, मुद्दल अधिक व्याज. आपल्याला यांनी काय विचारलं आहे? चक्रवाढ व्याज. म्हणजे आपल्याला काय विचारलं? व्याज. मुद्दल अधिक व्याज म्हणून मुद्दल वजा किती, तर काय मिळेल आपल्याला? व्याज मिळेल. आता 529 म्हणून 400 वजा करा, किती राहील? 129. किती? 129. काय मिळालं आहे? व्याज. कितीवर? 400वर. चक्रवाढ व्याज किती? तर वाढ मला चक्रवाढ व्याज मिळालं किती? 400. या 400वर किती मिळालं? या 400वर तुम्हाला हे चक्रवाढ व्याज मिळालं आहे. काय मिळालं आहे? चक्रवाढ व्याज, बरोबर. तर आता आपल्याला काय करायचं आहे? 400 काय तुमची मुद्दल आहे, ती आहे. एक मिनिट, 400 काय तुमची मुद्दल आहे मित्रांनो, 400 मुद्दल आहे, 400 मुद्दल आहे. तर तुमच्याला काय म्हणायचं आहे? 400, बरोबर. 400, 400 म्हणजे 4500, सॉरी 45,000, बरोबर. तर आपल्याला काय काढायचं आहे? चक्रवाढ व्याज. व्याज किती आहे? 129, 129, 29 किती, बरोबर. आता काय करावं लागेल आपल्याला? आता बघा, आता काय करायला लागेल आपल्याला? आपल्याला करायला लागेल हा शून्य कटला, 2 शून्य कटला, बरोबर. आता काय करावं लागेल? भाग जाते का? जाते. आता बघा, आता इथं आपण करू क्रिस क्रॉस करून टाकू. काय करू आपण इथं? आता इथं आपण क्रिस क्रॉस, हा याला भागाकार होईल, 400 इथं भागाकार जाईल, हा इकडे याला गुणाकारात जाईल. काय जाईल? गुणाकारात. हा इकडे भागाकारात जाईल, बरोबर. आता काय करावं लागेल आपल्याला? करावं लागेल 4450 भागीला 4 तिला 4 गुणिला 129. समजलं? समोर काय करावं लागेल आपल्याला? आपल्याला बे दुने 4 ते अर्धे 25, बरोबर? 225, 225, 25, 29, 29. मित्रांनो, हा गुणाकार करतो म्हटलं तर आपल्याला खूप वेळ लागेल. 3 आकडे 3. त्यासाठी एक मेथड आहे, ती क्रिस क्रॉस मेथड मल्टिप्लिकेशन आहे. ते कशी असते? जेव्हा 3 अंकाची गुणाकार असतो तर याला ही डायग्राम यूज करतो. डायग्राम सांगतो तुम्हाला. काय डायग्राम आता बघा काय म्हटलं, किती जगा ही पहिल्या दोन संख्याचा गुणाकार 9 5 4 5, हातचे आले 4, बरोबर. तर या दोघाचा गुणाकार, याचा आणि याचा. आता 5 दुने, आता 5 आणि 2चा, 5 आणि 2चा किती होईल? 5 दुने 10, 9 आणि या 2चा ॲडिशन किती होईल? 32, 32, 32 2, हातचे आले 3, बरोबर. आता ह्या तिघाचा गुणाकार 9 दुने 18, 8, 5 1 5, 5 1 5, बे 4, बरोबर. आता किती होईल? 8 आणि 3 11, 11 आणि 5 16, 4 20 झाले 2, शून्य लिहून घ्या हातचे. आता घ्या बे दुने 4, बे 1 बे, 4 आणि 2 6, 6 4 1 बे, 4 आणि 2 6, 6 आणि 3 9, 6 आणि 3 आता किती? बे 1. बरोबर. आता काय करावं लागेल आपल्याला? आता आपल्याला करावं लागेल, आता हे कटले, आता हा 2 राहिला पा, हा वाला 2, त्या भागाकार किती? 2 29,025 भागीला 2, बे 1 बे 2 8, बे 5 10, बे 1 बे 1 बे आले 2, बे दुने 4, आला पॉईंट बे. भागाकार आपल्याला तोंडी करता येते. तर इथं काय होईल? उत्तर काय येईल त्याचं? किती व्याज मिळालं तुम्हाला? 14,000 512 रुपये 50 पैसे तुम्हाला हे 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज मिळालं. काय मिळालं? 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज मिळालं. समजलं? आता आपण समोरचं घेऊ. समोरचं गणित बघा. रुपये 4000च्या रकमेवर 5% वार्षिक दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती असेल? आता मित्रांनो 5%, आपण 5% कसे लिहितो? मागच्या 5% कसे लिहितो आपण? 5/100. त्याला शॉर्ट करा, का होईल? 1/20. आता इथं का होईल? इथं का होईल? तुमच्यापाशी 20 रुपये आहे, बरोबर? 20चे किती झाले? 21 झाले. कसे 21? हा जो हा हे जे आहे ही रक्कम एक का हा फ्रॅक्शन घेतला आपण, कोणता? हा फ्रॅक्शन घेतला 20 वर 1 म्हणजे 21, बरोबर? 20 वर 1 21. आता पुन्हा दुसऱ्या वर्षी पण का होईल? त्या 20 वर 1 रुपया मिळेल म्हणजे किती? 21, बरोबर? आता यांचा गुणाकार करा. गुणाकार करणे म्हणजे यांचा का स्क्वेअर. 20चा स्क्वेअर किती आहे म्हणजे वर्ग आहे 400. 21चा किती आहे? 441, बरोबर मित्रांनो. आता काय विचारलं आपल्या मित्रांनो इथं? चक्रवाढ व्याज. थोडं बघून घ्या मित्रांनो. हे आपण सांगितलं, ही काय मग अशी सांगितलं, ही मुद्दल, ही काय मुद्दल अधिक व्याज, काय मुद्दल अधिक व्याज. आता इथून मुद्दल अधिक व्याजमधून मुद्दल वजा केली असता काय मिळते आपल्याला? चक्रवाढ व्याज. किती मिळेल व्याज? चक्रवाढ व्याज 41 रुपये मिळेल. किती? 41 रुपये. किती? 400 रुपयावर. इथे किती आहे? 4000. आज 400ला कितीनी गुणलं तर 4000 होईल? 400ला 10नी गुणलं तर 4000 होईल. किती होईल? 400ला 10नी गुणलं तर किती होईल? 4000. म्हणून काय आता 400ला आपण 10नी गुणू, बरोबर? किती होईल इथे? किती होईल? 4000, बरोबर. इथं झालं. मग 400ला 10नी गुणलं तर याला किती गुण लागेल? 10नी. त्याला किती गुण लागेल? 10नी. किती? 41 गुणिला 10 म्हणजे तुम्हाला किती व्याज मिळेल? 410 रुपये. किती मिळेल? 410 रुपये. मतलब मित्रांनो आता समोरचं घेऊ. रुपये 6000 ते 10% वार्षिक दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? काय विचारलं इथे? इथे पुन्हा 2 वर्ष, आपण 2 वर्ष तर शिकून राहिलो, या 2 वर्षाचं विचार. आता का 10% कशी लिहितो आपण? 100वर 10 रुपये म्हणजे 10/100. तर आपण शॉर्ट केलं तर का होईल? 1 छेद 10 म्हणजे 10%, बरोबर. आता काय, तुमच्यापाशी 10 रुपये आहे, व्याजाने दिले, तुम्ही व्याजाने दिले, त्याचे किती झाले? 11. आता पुन्हा दुसऱ्या वर्षी 10चे 11, बरोबर. आता इथं काय होईल? पुन्हा 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, समजलं. ते पुन्हा चक्रवाढ व्याजच विचारला, बरोबर. किती व्याज मिळेल चक्रवाढ व्याज? 21 रुपये, बरोबर. 21, 10ला किती गुणलं तर 21. आता हे काय झाले मुद्दल, मुद्दल किती आहे? 6000 मुद्दल आहे. मग 10ला किती गुणलं तर 6 होईल? 60नी, बरोबर. 10ला 60नी गुणलं तर आपल्याला ही रक्कम मिळते. तर 21ला किती गुणावं लागेल आपल्याला मग? 60नी, बरोबर. 21ला आपल्याला 60नी गुणाला, पुन्हा 60नी काय होईल? 6 1 6, 6 2 12, म्हणजे किती रुपये व्याज मिळेल आपल्याला? 1260 रुपये, बरोबर. यात पुन्हा मित्रांनो दुसरी पण पद्धत आहे, ट्री मेथड. ट्री मेथडमध्ये का होते? आता जसं पहिले 10% आहे, पहिल्या वर्षी व्याज चक्रवाढ व्याज म्हणजे काय होते? व्याजावर व्याज, व्याजावर व्याज. तर इथं काय होते? 6000 मुद्दल आहे, मुद्दलवर 10% किती होईल? 600, बरोबर. दुसऱ्या वर्षी 600, बरोबर. व्याजावर व्याज म्हणजे पहिल्या वर्षी व्याजवर व्याज मिळेल, तर या वर्षी किती होईल? या 600चे 60 प्लस होईल, म्हणजे किती होईल? 1260. मित्रांनो आपल्याला दोन्ही पद्धतीने गणित हे सोडवता येते, बरोबर. चला नंतरचं पाहू. 12.5% दराने 2 वर्षासाठी एका रकमेचे चक्रवाढ व्याज 510 रुपये होते, तर ती रक्कम कोणती? काय विचारलं मित्रांनो इथं? 12.5% दराने 2 वर्षासाठी एका रकमेचे चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज किती आहे? 510 रुपये. किती आहे? 510 रुपये. तर आपल्याला काय विचारलं तर ती रक्कम कोणती? त्या जवळची मुद्दल, त्या जवळ ती आहे, जवळ ती विचारली आहे, बरोबर. आता 12.5% आपण कसे लिहितो? कसे लिहितो 12.5% आपण? आपण 12.5% आपण लिहितो 25% आपण कसे लिहितो? 1/4, बरोबर. 25 12.5% कसे लिहिल मग? त्याच्या डबल, मग का होईल? याला गुणाकार 1/8, हे काय होते? 12.5%, बरोबर. हे काय? हे आहे 12.5, काय आहे? एक मिनिट, आहे 12.5%. आता काय करावं लागेल? 1/8, पण तुमच्यापाशी 8 रुपये आहे, बरोबर. 8चे किती झाले? 9 झाले. त्या दुसऱ्या वर्षी 8 रुपये आहे, 8चे 9 झाले. आता काय करा, 8चा वर्ग आणि 9चा वर्ग, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, बरोबर. आता इथं व्याज किती मिळालं आहे? चक्रवाढ व्याज 81मधून 64 गेले किती जाईल? 11 17, बरोबर, 17, बरोबर. आता काय आता किती मिळालं? किती मिळालं व्याज? 510 रुपये, बरोबर. 17ला भागून टाका 51ला, 17ला 51 भागलं तर का होईल? 30 येईल, बरोबर. 17 त्रिक 51 आणि 30, 17ला 30 निघून तर 51 मिळते, तर हे व्याज मिळालं, बरोबर. मग का होईल? आता याला आपण 30 निघून टाका मग 64ला, तर ते मुद्दल मिळेल. ते करता येते. किंवा आपल्याला काय करावं लागेल? 17 510, बरोबर. तर 64, तर 64 म्हणजे किती? आता बघा 17 त्रिक 51 30 आणि काय होईल? सगळा 64 गुणिला 30, 64 30, बरोबर. 4 त्रिक 1200, 2 हातचाला 1 आणि 1 19, किती झाले? सायंत्रिक 18 आणि 1 19. होईल मुद्दल 1920 होईल, 1920. समजलं मित्रांनो? ठीक आहे. नंतरचं बघू. 12% प्रतिवर्ष चक्रवाढ व्याजदराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 1590 रुपये झाले तर मुद्दल रक्कम किती असेल? ना मित्रांनो, त्याच गणितासारखी ही टाईप आहे. इथं काय विचारलं? मुद्दल विचारली आहे. आपल्याला काय दिलं आहे? 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज दिलं आहे. ती 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज दिलं आहे. तर मित्रांनो पुन्हा 12% कशी लिहू आपण? 100वर 12, बरोबर. 100वर आपण 12 लिहू. कशी होईल 100वर 12? तर भागाकार शॉर्ट करा, काय होईल? 4 त्रिक 12 25, त्या बाही 25 आहे, 3 रुपये व्याज मिळेल. मिळेल 25वर 3 रुपये. तुमच्या बाजी 25, पहिल्या वर्षी तुमच्या बाजी 25 होते, बरोबर. त्याचे किती होईल? 25 प्लस 3 28, दुसऱ्या वर्षी 25, बरोबर. त्यावर किती मिळेल? 28, बरोबर. आता त्यानंतर काय होईल? आता याचा वर्ग करून टाका, किती होईल? 25चा वर्ग 625, वर्ग तर तुम्हाला पाठच असेल मित्रांनो, हां. आणि 28चा वर्ग किती होईल? 784, 28चा वर्ग 784. इथं काय विचारलं आपल्याला? 1590 रुपये त्याला व्याज मिळालं. या दोघांचा डिफरन्स काढू आपण, बरोबर. 14तून 5 गेले 9, बरोबर. 14तून 5 गेले 9, 8तून 3 गेले 5, 7तून 6 गेले 1, ते किती? त्याला 625वर किती व्याज मिळालं? 159, बरोबर. मग घ्या 59 ते 1590, तर 625 किती? ना क्रिस क्रॉस कनेक्शन होते. आता बघा, आणि याला भागा किती? 10चा भाग गेला, 10चा भाग आणि याला गुणा 6250 रुपये का होती? चल होती. मतलब मित्रांनो, समोरचं जाऊ आपण. एका रकमेचे 15% दराने चक्रवाढ व्याज 1290 रुपये होते, तर मूळ रक्कम घेतली काय होईल? त्यांनी मूळ रक्कम विचारली आहे. मूळ रक्कम म्हणजे मुद्दल. 15% आपण कसे लिहितो मित्रांनो? मगाशी सांगितलं 15% कसे, 15 बाय 100 म्हणजे होईल 20 वर 3 रुपये. तुमच्यापाशी 20 रुपये आहे, 20चे 23 झाले, दुसऱ्या वर्षी 20चे 23 झाले, 20चा वर्ग किती आला? 400 आला, 23चा वर्ग किती येईल? 529 होईल. त्यांनी काय म्हटलं? व्याज किती? चक्रवाढ व्याज, याच्यामध्ये डिफरन्स किती आहे? 129. 29, 129 म्हणजे 1290, तर 400 म्हणजे किती? बरोबर. यांनी याला किती? 10चा भाग गेला, 10चा भाग गेला. आता इथे गुणाकार करा, 400 गुणिले 10 म्हणजे किती? 4000 रुपये. मुद्दल किती आहे? मुद्दल आहे तुमची 4000 रुपये. आता समोरचं पाहू. एका रकमेवर 12% वार्षिक दराने अर्धवार्षिक चक्रवाढ व्याज 1545 रुपये झाले, तर मूळ रक्कम किती? मित्रांनो इथं लक्ष द्या, अर्ध वार्षिक चक्रवाढ व्याज, व्याजदर कसा आहे? वार्षिक आहे, म्हणजे अर्धवार्षिकमध्ये व्याजदर का होईल तुमचा? 6% होईल, बरोबर. 100वा 6% म्हणजे किती होईल? किती होईल? 100वा 6% म्हटलं तर होईल 6 5 10, 50 वर 3 रुपये. म्हणजे तुमच्यापाशी पहिल्या वर्षी किती? 50 रुपये आहे. दुसऱ्या वर्षी त्याचे किती होईल? 50 आहे, त्याचे किती होईल त्या वर्षी व्याज? 50 प्लस 3 53, 50 प्लस 3 53, सॉरी एक मिनिट, 50चे किती होईल? 53. 50चा वर्ग किती होईल? 2500. 50चा वर्ग 2500 आणि 50चा वर्ग 2500, तर 53चा वर्ग किती होईल? 53चा किती होईल? 2809 आहे. 53चा वर्ग किती आहे? 2809, 2809. आता यांनी काय विचारलं आपल्याला? चक्रवाढ व्याज अर्धवार्षिक. याचा डिफरन्स बघा, याचा डिफरन्स किती निघेल? याचा डिफरन्स किती निघेल मित्रांनो? याचा डिफरन्स निघेल रक्कम, हां 2809 मधून करा तर 9 बरोबर, 0 किती आलं? 3 आलं, आलं 3. ते 2500वर चक्रवाढ व्याज किती मिळालं आपल्याला? 3 9. चक्रवाढ व्याज किती आहे? 1545, बरोबर. ते 1545, 9 म्हणजे 1545. तर 2500 म्हणजे किती होईल? 2500 म्हणजे किती? याचा भाग किती झाला? 3 5 15, 9 5 45, म्हणजे याला 3चा भाग जाते, बरोबर? 3, या 3 याला गुणा म्हणजे 25 त्रिक 75, 0 2 जसे तसे, म्हणजे किती रुपये मुद्दल होती यांची? मुद्दल होती 7500 रुपये. किती? 7500. समोरचं बघू आता मित्रांनो. इथं बघा काय सांगितलं इथं, ते म्हटलं आहे 6250 रुपयाला 16% वार्षिक दराने चक्रवाढ दराने 2 वर्षाच्या व्याजाने दिले. 2 वर्षांनी मिळणारी एकूण राशी किती? म्हणजे याला काय होईल? मुद्दल अधिक व्याज मिळेल 2 वर्षांनी. आता मित्रांनो 16% आपण कशी लिहितो पहा, पुन्हा 16%, 4 चौक 16, बरोबर, 4 2 8, 4 5 20, आपण लिहितो 16%. काय लिहितो आपण 16%? 25 वर 4, बरोबर. मग तुमच्यापाशी किती रुपये होते आता? तुमच्यापाशी 25 रुपये होते. 25चे किती झाले? 29, बरोबर. त्या वर्षी किती होईल? 25, 25चे 29, 25चा वर्ग 625, वर्ग 625, तर सब वर्ग 625. तर काय विचारलं? 16, 4 चौक 16, हां, 29चा वर्ग किती मित्रांनो? 29चा 625, तर 29चा काढायला लागला आपल्याला मित्रांनो. काढा 29चा, 29चा वर्ग ते 5 इथे 841 येते मित्रांनो, 841. 29चा वर्ग 841, हां 841 येते, 841. या दोघांना डिफरन्स बघा, चक्रवाढ व्याज आपलं. आता बघा मित्रांनो 841 आलं, त्यापाशी किती रुपये होते? 625, बरोबर. 625 म्हणजे किती? 625 ते 6250. तर 800 आपल्या मुद्दल अधिक व्याज विचारलं आहे, 841 म्हणजे किती, बरोबर. आता इथं का भाग गेला 10चा, बरोबर, ते गुणून टाका, ते किती? 8410 रुपये. काय आहे तुमची उत्तर आहे राशी, काय झालं? रास, रास हे काय? हे रास, रास म्हणजे काय ते दल व्याज, किती? मुद्दल अधिक व्याज 16%. समोरचं बघू. 6.25 चक्रवाढ दराने, 6.25 चक्रवाढ व्याज दराने 25,600 रुपयाचे 2 वर्षांनी मिळणारी एकूण राशी किती? मित्रांनो काय विचारलं? 6.25. 6.25 आपण कसं लिहितो मित्रांनो? 6.25 आपण कसं लिहितो? तर आपण मित्रांनो 25 25 मध्ये 1/4 बरोबर, 1/4. नंतर झालं 12.5% दिलं आपण 1/8. बघितलं? 12.5, 12.5च्या अर्धे किती होईल? 6.25, ते किती होईल? 1/16. आता समजलं मित्रांनो 1/16 कोण आले तर हे 1/16 म्हणजे किती होते? 6.25%. हां, मग आता तुमच्यापाशी किती रुपये होते? 16 रुपये होते, बरोबर. 16चे किती झाले? 17 झाले. दुसऱ्या वर्षी 16चे 17, बरोबर. आता यांचा गुणवर्ग, 16चा वर्ग किती होते मित्रांनो? 256, 256 आणि 17चा 289, बरोबर. आता यांनी काय विचारलं? एकूण राशी किती मिळेल? आता बघा आपल्याला असंही पाहता येते, दुसरे टाईप पाहू. इथंही अमाऊंट पहा, किती आहे इथं अमाऊंट? 25,600, बरोबर. पण 256ला 100 निघूनलं तर किती मिळेल आपल्याला? 25,600 मिळते. मग याला किती गुणा लागेल? तसंच करता येते, किती? 100ने किती होईल? 28,900, बरोबर. 28,900. उत्तर काय निघालं मित्रांनो? किती मिळेल एकूण राशी मिळेल आपल्याला? 28,900. मित्रांनो दोन्ही पद्धतीने करता येते, ते आपल्याला ठरवावं लागेल. आपला त्यावेळी आपली बुद्धी किती वेगात काम करते त्यावर डिपेंड आहे. तर मित्रांनो समजलं आहे गणित. आता आपण समोरचं बघूया. आता मित्रांनो सांगितलं 11.11% चक्रवाढ दराने एका रकमेचे 2 वर्षासाठी 10,000 रुपये होते, तर ती रक्कम काय? आता इथं काय सांगितलं मित्रांनो, चक्रवाढ व्याज दराने 2 वर्षांनी तुम्हाला 10,000 रुपये मिळते, तर तुम्हाला तुमची मुद्दल काढायची आहे. 11% आपण कसं लिहितो मित्रांनो? 11% कसं लिहितो मित्रांनो आपण? त्यापाशी 9 वर 1, हे 11% होते. आता हे कसे निघले म्हणजे म्हणाल तुम्ही? आता बघा 100 भागीला 9 करा, 9 1 9 झाला 1 1 9, पुन्हा पॉईंट पॉईंट जाते इथं, की कसं इथं जाईल समजलं? 10% 11.11% म्हटलं तर 1/9 घ्यायचा. आता मित्रांनो तुमच्यापाशी किती रुपये आहे? तुमच्यापाशी 9 रुपये आहे. 900 किती झाले तुमचे? मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज 10 रुपये. दुसऱ्या वर्षी 9चे किती झाले? 10 रुपये, बरोबर. 9चे 10 झाले. आता यांचा गुणाकार वर्ग करा, किती होईल? 81. किती? 81. ते किती होईल? 100, बरोबर. आता मित्रांनो 2 वर्षांनी इथे किती आले? 10,000 आले. 100चा वर्ग 10 होते ना, 100ला 100 निघून 100 गुणिला 100 केलं तर किती होईल? 10,000 होईल, बरोबर. याला कितीने गुणावं लागेल? इथं 100नी गुणलं, याला कितीने गुणवावं लागेल? याला पण 100नी गुणावं लागेल, बरोबर. किती येईल? 8,100. मित्रांनो किती? 8,100. तुमच्यापाशी किती रुपये होते? तुमची मुद्दल 8,100 रुपये. समजलं की 8,100 रुपये. आता मित्रांनो आजचा लेक्चर इथंच संपलं. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.